हाय, हॅलो, नमस्ते. मी आहे रुपाली लबडे आणि एम एच मम्माज व्लॉग या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आहे दोन गोड मुलांची आई, मितांश अँड अथांग. याही माझ्या या चॅनलवर तुम्हाला घरगुती टिप्स, बाळाची काळजी, छान छान गोष्टी बघायला मिळतील, छोट्या मुलांचा अभ्यास आणि गोड गोड रेसिपी छान टेस्टी कशा बनवायच्या हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मी हा व्लॉग सुरू केला आहे कारण की माझ्या दैनंदिन जीवनामधील काही माझे अनुभव आणि काही गोष्टी मला असं वाटते की तुमच्यासोबत शेअर कराव्यात, त्यासाठी मी हा चॅनल सुरू केलेला आहे. तुम्हाला जर माझा हा प्रवास आवडला तर नक्की मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं नक मत नक्की कळवा. तुमचं प्रेम आणि साथ मला असंच पुढे घेऊन जाईल हीच अपेक्षा ठेवते. चला तर मग सुरू करूया एक नवीन सफरची आणि बघूया की आजचा दिवस कसा गेला आहे आणि आज आम्ही काय काय केलेलं आहे. खूप काही गमतीशीर गोष्टी केलेल्या आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्कीच पूर्ण व्लॉग बघा. Thank you.
नमस्कार मंडळी, तर आजचा दिवस खूपच खास होता, कारण आज होता सा सावन महिन्याचा पहिला सोमवार. तर आम्ही निघालो होतो देवी माताच्या दर्शनाला, म्हणजे फुलंच म्हणजे फुल डे आम्ही देवाचंच दर्शन घेतलेले आहे होते आणि मस्त खूप छान वाटलं. आजचा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वात अगोदर आम्ही मस्त जेवण वगैरे करून घेतलं, तयारी केली आणि मस्त निघालो फिरण्यासाठी. आणि छोटीशी ट्रिप म्हटलं तरी पण चालते. तर सर्वात अगोदर मी ओटीचं सामान घेतलं आणि मग अंदर गेलो देवी माताच्या दर्शनाला. तिथे ओटीचं सामान चढून घेतलं आणि सर्वांनी मग आम्ही दर्शन पण करून घेतले, पूजा वगैरे करून. आणि आजूबाजूला छोटे छोटे मंदिर पण होते, ते पण आम्ही बघून घेतले. तुम्हाला समोर दिसतीलच की कसे म्हणजे अंदर होते ते आणि खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं तिथे मंदिरामध्ये. कारण की चला म्हटलं आज महिन्याचा पहिला सोमवार आहे, तर आपण चलाच म्हटलं बाहेर जाऊ म्हटलं देवी दर्शनाच्या देवी दर्शनाला, महादेवाच्या मंदिरामध्ये, अन्नपूर्णा माता मंदिरामध्ये असं खूप सारं फिरलो. आणि शेवटी कुठे गेलो ते तुम्ही नक्की बघ जा, खूप छान आहे. हे बघा, असे छान छान छोटे छोटे मंदिर होते, साईबाबा होते तिथं आणि विठ्ठल रुक्माई, अजून खूप सारे होते. तिथून मग आम्ही वर निघालो आणि तिथून मग थेट निघालो आम्ही महादेवाच्या मंदिराकडे. तिथे अगोदर पूजेचं सामान घेतलं आणि तिथून मग आम्ही निघालो अंदर दर्शनासाठी. गर्दी खूप होती तरी पण आमचं दर्शन झालं होतं.
खूप गर्दी राहते इथे, खूप गर्दी राहते. आणि मग आजूबाजूला दुसरे पण मंदिर होते, त्यांचे पण दर्शन करून घेतले आणि थोडंसं बसलो होतो. म्हणजे छान वाटत होतं तिथे, एकदम प्रसन्न वाटत होतं आणि एकदम मनाला असं शांत वाटत होतं की असं म्हणजे मस्त बसून राहिलो तिथं, काहीच नाही केलं, बसूनच राहिलो थोडंसं. आणि तिथून निघालो. मग तिथं बघत होतो काहीतरी आहे का घेण्यासारखं, पण काही घेतलं नाही. मग तिथून सरळ निघालो आम्ही अन्नपूर्णा माता मंदिराकडे. इथे कोणीच नव्हतं आज, कारण की देवी माताचा राहतो मंगळवार आणि आम्ही गेलो होतो सोमवारी. तर तरी आम्ही गेलो होतो, कारण आम्हाला बघायचंच होतं सर्व, तर चला म्हटलं. मग आम्ही तिथे घरूनच सामान नेलं होतं खाण्यासाठी आणि तेच मग आम्ही खाल्लं तिथं मस्त. आणि या दोघा भावांनी मस्त खूप एन्जॉय केला तिथं, मस्ती केली आणि इतकं थंड वाटत होतं तिथे की खूपच मस्त वाटत होतं. असं वाटत होतं का तिथंच बसून राहावं. आणि मग तिथून निघालो आम्ही पार्कमध्ये लास्टला आणि मग इथे मस्त खूप मज्जा केली दोघा भावांनी आणि त्यांच्यासोबत सोबत आम्ही पण केली, कारण की ते म्हणतात ना, छोट्या मुलांसोबत मम्मी पप्पाचं पण बालपण राहते, म्हणजे जगते माणूस. मस्त आम्ही पण झुला वगैरे खेळून घेतला आणि मस्त छोटू पण खेळला, मितांश तर खूपच खेळला.
त्याच्यानंतर मग आलो घरी. घरी आल्याच्यानंतर मग अगोदर चाय बनवला, कारण की खूप थकलो होतो फिरून. आणि मस्त कडक कडक अद्रकवाला मस्त चाय केला आणि चाय पिऊन झाला. आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केला, कारण की बाहेरून आलो म्हटलं की अगोदर चहा हवाच लागते आणि चहा म्हणजे एक एनर्जी बूस्ट राहा म्हणतात ना, तसं तसं राहते. आणि त्याच्यानंतर मग मी भाजी करून घेतली, चपाती करून घेतली आणि जेवण वगैरे केलं. मसाला भेंडी केली होती मी. आणि याची रेसिपी पाहिजे असेल ना तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी पूर्ण रेसिपी तुम्हाला शेअर करेन. आणि त्याच्यानंतर घेतला होमवर्क, कारण दुसऱ्या दिवशी स्कूल होतं, तर होमवर्क तर इम्पॉर्टंट राहतेच. आणि मग स्को होमवर्क वगैरे करून झाला आणि मग घेतलं झोपायला. तर हा तर झोपला होता, कारण खूप थकला होता मोठा, पण हा काही नव्हता झोपला, कारण की याला सर्वांना झोपू घालायचं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा प्लीज. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही श्रावण सोमवारी कुठे गेले होते, कोणत्या ठिकाणी गेले होते. चला तर मग भेटूया पुन्हा.